पेरू आहे का रे मला?
हो चला ना. ओ अहो चला ना, राहू द्या ना तो पेरू.
अरे एक मिनिट थांब.
हे माणूस आहे ना ह्यो, खाऊन खाऊन फुटता नाही एका दिवशी तुम्ही.
काय?
काय आहे, काय अहो त्या पोटाचा जरा विचार करा ना, त्याच्यात जागा तरी आहे का?
मग पोटाचाच विचार करतोय म्हणूनच पेरू घ्यायला आलो ना. भुका बिका लागतात काय कळतं का तुला?
अहो काय त्या पोटाचाच विचार करता, जरा त्याला कमी करायचं बघा ना, जरा ते फुट ना आता, ते शर्ट बघा येत आहे का तुम्हाला?
हे बघ, देवानी प्रत्येक माणसाला आकार ठरवून दिलेला असतो, त्याप्रमाणे माझा आकार आहे, मी कशाला विचार करू?
नाही नाही, लग्नाच्या आधी मला जेव्हा भेटायला आले ते तेव्हा तर तुमचा आकार असा सडपातळच होता, आता तो पातळ मध्येच फुगलाय असा.
हा मग प्रगती आहे ना, विचार कर ना तू. अगं साधी मटकी भिजत घातली तरी ती सकाळी फुगती. हा मग मी काय फुगणार नाही? माणूस नाही तर कोण आहे मी?
अहो पण लिमिट असतं फुगण्याला, एवढं फुगावं काय एका दिवशी फुटून जावं. जरा कमी खात जा ना हो तुम्ही. आता तुम्ही अर्धा तासच झालंय गिळलंय, दोन भाकरी खाल्ल्यात एक ना अर्ध्या.
अगं फुगणं हे तुला अभिमान वाटला पाहिजे, चांगल्या बायकोचं लक्षण आहे. माणूस जाड होतो याचा अर्थ त्याची बायको त्याला चांगला स्वयंपाक करून देती.
माणसा, आपलं वय आहे 30 वर्ष, आपण दिसताय 40 वर्षाचे, जरा काहीतरी वाटू द्या. चार माणसात फिरले का तुम्हाला कुणी काही म्हणून जातंय राव, आजोबा काय आणि काका काय आणि 30च वर्षाचे आहे तुम्ही. मला लाज वाटते तुमच्या बरोबर फिरायला आणि बायको त्याच्यात मी तुमची.
तू आजकालचे हिरो बघितलेत का? हिरो बघितलेत का तू आजकालचे?
काय ते हिरो, काय तब्येती, काय फिटनेस त्यांचा.
अगं मग तेच तर सांगतोय ना मी तुला, केस पिकलेले असणं किंवा आपल्यापेक्षा जास्त वयाचं वाटणं ही सध्या फॅशन आहे. हा लोक दाढ्या पांढऱ्या करतात, केस पांढरे, तुला कळतं काय? हा, मला तर ते करायची सुद्धा गरज नाही, नॅचरल पांढरा वाटतोय मी. पांढरा नाही म्हणजे नॅचरल वाटतोय मी. जास्त विचार करू नये. पोट सुटलेलं असणं किंवा तब्येत जास्त असणं हे काय असं म्हणजे कमीपणाचं लक्षण नाहीये. हा
साहेबा तुम्हाला त्या तुमच्या डेअरीवरती काही सांगणं ना लय चुकीचं आहे.
काय करतो मग?
अरे काय ऋषा, हा
काय नियोजन आज?
काय नाही बरं का, मस्त पैकी आता रानातली कामं उरकल्यात, जेवण बिवण करून घरी निवांत पडायचं.
चल ना कार्यक्रमाला जाऊ, जेवायला आहे तिकडे पण.
कुठं?
गुलाबजाम आहेत, पोरगी बघायला जायचं कार्यक्रम आहे.
<laughs> त्याच्या आईला.
हा, आणि तसं कसं मग आता माझ्याभर पोरं येणार ना, मग म्हणलं जरा जाणता माणूस न्यावा, तसं आहे की तसा तू.
हा हा मग त्याला काय अनुभवी माणूस पाहिजे.
मग मग काय, आणि असं जेवण आहे टाकाटक मध्ये मला सांगितले चला तुम्ही पण वहिनी. नाही, ह्यांना नको,
नाही ना
हा
आपणच जाऊ.
जाणत्या माणसाला ना 40-40 गुलाबजाम वन टाइम बसवतो तसं बी आहे का नाही? हाय जागा अजून डेअरीत, 2 तासच झालंय ना खाऊन, बसन अजून.
मग हिला काय रे?
हे हा,
अरे जास्त खाणं म्हणजे लोकांना अभिमान नवल वाटतं, माहितीये का तुला?
अभिमान वाटतो पण मला लाज वाटती ना, त्याचं काहीतरी घ्या ना मनावरती.
अरे ताकद बिकत येईन नवऱ्यामध्ये, कळतं का तुला? असे मरी गेलेले पोलिओ झाले का तुला नवरदेव आवडतात का? हा
हा मला मरी गेलेलेच आवडतात, हे असले नाही आवडत फॅमिली पॅक घेऊन फिरणारे.
कशाला केला मग?
अरे बाबा केला तवा असा सडपातळ होता, आता तो असा झालाय.
काय तुझी बायको आणि काय तारा.
आता हे आपल्या हातात आहे का?
हे
आपल्या हातात आहे का हे? हा
कमी खाल्लं ना सगळं आपल्या हातात आहे. खाणं कमी करा आणि जरा राणा ते व्यायाम करा जरा, पळा असं रस्त्याने जरा, जिरण तरी ते.
पण खाणं कमी करायचं का?
बाबा खा खायची तेवढं, चालले मी माझे.
चल गुलाबजाम.
तुम्हाला सांगणं म्हणजे ना मूर्खाच्या नादी लागणं आहे.
गुलाबजाम खाय.
तुला एक सांगू का शेवटी?
काय सांगता?
जिसका पेट आहे वही सेट आहे, ज्याला नाही पोट तो भिकार चोट. कळलं का? चल निघ.
चल गुलाबजाम खायला.
<laughs> मस्तपैकी गुलाबजाम बिलाबजाम हं?
बटाट्याची भाजी आणि पुरी, चल.
आह.